आली बघा बघा दुकानात, मी सोन्याच्या दुकानात आली व. पैसे मारले ना,
हा सा मालकाने दिले की एक लाख रुपये.
आले रे ना. कसं आहे सोनं?
हा. सोनं आहे की एक लाख एकवीस हजार.
दाखवा नकलेस, दाखवा नकलेस.
नकलीच ऑर्डर दिली होती मालकाने तुमच्या.
होय बघू.
होय.
तेडा कस काय पडतं का तसं पडतं?
हम्म, ते ते अडकलं
चांगलं आहे. किती तोळ्या जाईल मग ह्याच्या वर जादा कमी काय?
एक तोळ्याचा आहे. सांगतोय वजन ते. एक तोळ्यावर पन्नास मिले.
होय
हम्म. बघा.
हाय हाय चांगला आहे. जाऊन असलंच नेलता का ह्याच्यापेक्षा जरा बरा नेलता मग?
असंच आहे.
असंच आहे.
होय. थोडं वजन जास्त आहे त्यांचं.
पुन्हा जादा होय.
त्यांचं
ती मोठी माणसं, आम्ही काय बारक व. द्या जोडून आता.
असं आहे का?
पंचना ही आली ती म्हणाय दसऱ्याच्या ना.
होय.
दसऱ्या मी बी खरेदी केली बघा चांगले. आपला नकलेस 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 करत होती. नवऱ्याच्या खाल्ल्या चार शिव्या, पण आली शेवटी इष्टीनं आली. आता अजून जाया जाया यांनी काय आलं नाही तर जनावराकडे गेलं का.
लय वेळ लागला नाही.
आज इष्टीनं आता यायचं जायचं
हा.
मग जायचं आता इष्टीनं बघायचं.
जायला गाडी आहे.
देखत नाही फोन करायचा एक तर नाही
घालून बघताय.
घालून बघ काय आणा बघ.
हम्म.
एका हाताने काय घाला ना.
हम्म, तसं ठेवा पाठीमागे घ्या जरा.
हा कसा दिसतोय सांगा, चांगलं दिसतोय का? मी बी घेतलं बघा सोनं. ती म्हणायची कशा सोनं घेते कशा सोनं. मी बी घेतलं का नाही बघा बरं. आ कसलं आहे, भारी आहे का नाही सांगा. तर सोनं जरा महाग झालंय पण असू द्या, घेतलं तरी पण.
चांगलं
तुटायचं बाया.
कसलं
हो का, हे ठेवा पॅक करा.
ती पिशवी इकडं
चांगलं आहे.
आवडलं ना?
होय होय. तर आवडायला सोनं आहे म्हणले आवडणारच की.
कन्सेप्ट कसलं.
हम्म दिराला जावायला वाटायची कशाच घेते ती या, पण घेतला मी अभि आता ईर्षीवर.
हम्म.
काय नको म्हणत रे. का पैसे
हम्म, पैसे नाही ते वाहिलं राहिलोय आम्ही.
पैसे देत नव्हते वे.
पैसे देत नाही ते, सगळं स्वतः स्वतःला पाहिजे.
हा हा.
एकत्र त्यावर घेतलं नाही आणि आता मग स्वतःच्या बायकोला घेतला पंचमीला. नीटनीटका जोडा बरं का, नाही तर अजून हे वयाचं.
नाही, व्यवस्थित.
म्हणजे आज तुमचं पैसे राहिले आहे अजून.
अजून तेवीस हजार रुपये राहिलेत.
बर.
कधी देत बाकी.
आता देतो की महिन्या दोन महिन्या नका लगेच एकदम सांगा बरं. लगेच तर पैसा बी एवढा का आमच्यापाशी खजिना आहे. बघ बर बघा कसं आहे, छान आहे का नाही सांगा. एक नंबर आहे बरं का, दिसतंय छान, पण त्याची नक्षी हे सगळे चांगले. जरा बारीक आहे डिझाईन, पण असू द्या, बारीक ना मोठी मिळत नव्हतं तेवढं मिळलंय म्हणायचं आता कसं तरी. मस्त दुकानात आलं म्हणजे सगळंच घेऊ वाटतंय, पण त्याला लय पैसा लागतो या. घेतलंय बघा बघा पिशवी जरा बसते आणि जाते घरी आता.
आणू पाणी तरी सांग.
नको नको पाणी पाणी पिऊन आली मी.
चहा वगैरे.
नको नको चहा चहाच पित नाही मेन म्हणजे.
हा हा.
हम्म चहा पित नाही तर घेतलंय. आता लगेच लवकर पैसे मागू नका बरं का, नाही फोन फोन कर चाल काय तर.
नाही,
आधीच व्हायला राहिलोय, आमच्याकडे नाही पैसा पाणी, लय अडचण आहे.
अडचण चालू आहे का? त्यांनी काय दिलं नाही तुम्हाला?
काय सकट दिलं नाही, हिर बी स्वतःलाच, घर बी स्वतःलाच.
हा
हिरीचं एक लाख रुपये मारलं, मध्ये द्यायची होती पण पैसे मारले त्यामुळे मग गप बसतो.
हा हा
आता बी दोघांची भांडणं झाली सकाळी, मग तशी निघून आले, मग पैसे मारले आता.
हा.
मारा पैसे पैसे मारा म्हणून सांगून आले, मारले बघा पैसे. लिहून ठेवा बरं का, नाही परत माणसाला दिलं नाही तर.
नाही नाही.
आधीच लय मोठं रक्कम आहे ती आमच्यासाठी.
तेच.
सोनं आता काय थोडं स्वस्त आहे, लय महाग झालंय,
अजून जरा वाढेलच.
वाढल आता घ्यायचं काय माणसाचं हे नाही म्हणायचं.
शंभर टक्के वाढेल. नाही,
जाऊ द्या, मिळलं म्हणायचं तेवढं तरी आपल्याला गरिबीतनं काय करायचं, कुणाची आशा करत बसायचं आहे.
गरिबीत आपला.
म्हणजे सासू असते म्हणजे दोघीला बी संकट आणलं असतं, पण आता वाहिलंय म्हणल्यावर आपलं तसं भागलंच पाहिजे. नवऱ्यानं शेवटी हाऊस केली म्हणायचं. आधी दीर मा जाऊ म्हणायचे आपल्या दोघीला घेऊ आपल्या दोघीला घेऊ. स्वतःला भांडणं केली आणि स्वतःला घेतलं. आ मग मला बी घेतलं का नाही म्या कसं आहे, पण मा मलाही म्हणते ती का तुला काय वाटतं, तुला येतं काय सोनं घ्यायला, मी बी घेतलं
हे बरे मग आता कुठे गेलता?
तुझ्यासारखंच आहे, सेम टू सेम, थोडस फरक असेल पण असू दे, त्यातल्या त्यात भारीच आहे.
पण आलाय आता.
कसं शक्य आहे सांग बरं.
तुला वाटतंय तुझ्यापाशी सोनं आहे, तुझ्यापाशी सोनं आहे, पण माझ्यापाशी बी घेतलं मी. मस्त घालून फिरतेस गळ्यात मी.
तुला फोन तरी केलता.
असं जाऊ दे, फिरवतेस तू बघ.
काही गोष्टी आज घेतल्या नव्हत्या.
माय मी शांत आहे, माझ्या मला बी घेतलंय.
काय हे राहिले ते आणला होता म्हणून तुला फोन करतो, दुसरं काय नाही.
दुसऱ्यावर जळायचं कशाला आहे का ना? तो आता जळून खाकवना, कसं घेतलं सोनं.
जरा ते म्हणून तुला फोन केलता ना, म्हणलं ये बाबा लवकर म्हणून.
आ त्यांना वाटायचं मी घेते कशाचे काय करते, पण घेतलं मी अभि.
तू काय आला नाही.
आता जायला उशीर होतोय बाबा. आता फोन करते ह्यासनी, म्हणजे येते न्यायला.
गंठन घेताय ना?
आता चार पाच वाजले. आ कशाला आता गंटन घेते, त्याला अजून दीड लाख रुपये कुठं घालू बघू.
गंठन गंठन घेताय ना?
गंटन हाय बरं का, आत्यानं घेतल्या केलेला मला, त्यामुळे काय गंटन नको. हे वेगळंच आहे वा.
आता नवीन आले तो टेम्पल मध्ये.
होय, ही नकली गत दिसतंय पण.
नाही, त्याचा फॅशन आहे पाहिजे ना.
होय, असू दे. आता म्हणलं तर नवरा मला हाणेल घरात घालून, त्यापेक्षा नकोच, हाय तेवढे बस.
काय तीन लाख तीन लाखापर्यंत जाते.
होय, तीन लाख काय थोडं झालं भीती. आमच्या गरीबाला एक लाख रुपये लय झालं. घेतले कस तरी. अजून नवरा म्हणून हा एकदा घेतलं म्हणजे सगळंच घ्यावं वाटतंय. बास झालं, लेकरं बाळ आहे ते आपल्याला, शाळा हाय, एवढं केलं पाहिजे. पण तिला एवढ्या मारायची ब मला सोनं आहे, मला सोनं आहे, म्हणून मी केलं. दिवाळीला काय करणं झालं नसतं. आता दसरा आहे, दसऱ्याला सोनं लुटते ती, घेते ती, खोटं खोटं, पण मी खरंच घेतलं सोनं.
घ्या.
माझ्या लेवल विशेष बड्डे.
काय करायचं सांगा, अवघड आहे.
नाही रे बाबा, ते बड्डे म्हणजे हे
आता फोन करते नवऱ्याला, म्हणजे नवरा येईल न्यायला.
आज दसऱ्यात बड्डे झाला असं सोनं घेतलं.
ह्यांनी खरंच आलं नाही तर ह्यांनी गेले जनावराकड.
तुम्ही किती घेतलं सोनं
मग मी म्हणलं माझे बी जाते पैसे मारा, मारलं
मी काय
सहा सर्दी म्हणजे
पैसे. दुकानवाला तर काय आपल्या ओळखीचं आहे, त्यामुळं काय
किती झालं?
एका नेकलेस झाला.
हेच नाही. त्यांना वाटतं आपलीच ओळखी आहे दिगंजित आणि हे आणि हे, सगळ्यालाच ओळखते ती माणसं. त्यांना वाटत आपण मोठं आहे, पण मस्त आम्हाला बी येतंय घ्यायला, हळूहळू घेऊ, एकदम काय घास नाही घ्यायचा, एकदम काय घेणं होत नाही. अजून बघू पुढच्या दसऱ्याला काहीतरी वेगळं घेऊ, पण आता तिच्या आधी मी घेणार काय घ्यायचं असेल ते, तिला नाही घेऊन देणार. आता बस म्हणावं जळत. मी बी घेतली हो, घेऊन आली. कसं आहे, एक नंबर आहे का नाही?
युट्यूबला लाईव्ह आहे, युट्यूबला लाईव्ह आहे काय?
हा कसं आहे सोनं?
नाही नाही. चालू आहे.
कोमल ज्वेलर्स मधनं घेऊन आले बघ. तू तिथनं घेऊन आली तिथंच मी घेणार, कारण माझी बी ओळखी आहे. तुला वाटत तुलाच ओळखते ती, हे करते ती, आम्हाला मस्त ओळखते ती. आम्ही घरीच असतो पण आमचं बी ध्यान असतं इकडं तिकडं. घेतलं बघा, जाते आता, करते फोन हेसले नाही इथंच रात्र व्हायची मला.